नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो एका जनरलच्या व्हिडिओमध्ये. तर हे बेडगचा आता सरपंच केसरीचा एक लाख एकवीस हजारचा जनरल गट सुटलाय. सुटला म्हणजे परस्पर सुटला म्हणाय पाहिजे. चार गाड्या पुढे गेल्या, चार गाड्या मागे राहिल्या, ट्रॉलीचा जरा खोळंबा झाला. तर हे आता पब्लिक सगळे आडवं तिडवं होतं या बॅरिगेटच्या आत, त्यामुळे आपली पण मोटरसायकल मागच राहिली अचानक गट सुटल्यामुळं. तर हे आता एकला बंद्री सरकार यांचा गजा आणि डावीचा बेडग शंभू श्रीकांत कंगुने यांचा गेला. गाडीत बंडवा बंडावा सिद्धेवाडी. दोनला आता प्रमोददा थोरात यांचा बैजा आणि राजू पाटील ब्रेकफेल बैजा. उजवीला आता तीन नंबरला सांगोल राजा आहे शिवाजी मिटकरी साहेब यांचा आणि डावीचा बाळूदादा यांचा हेलिकॉप्टर गेला. हे आता बुलेट शेब्या सायलेंट ओशा गेलीत. हे आता बुजार नागे आणि डेंजर सुंदर्या गेलीत. तीनला दानवाड काळा आणि सराटी चिमण्या गेली. इथं आता हरण्या गेला बघा, हरण्या बाशिंगोर. हे आता तांबडा हरण्या आणि रावण गेलीत. अजिंक्य कोपर्डे रावण आणि प्रकाशदा देवकर यांचं तांबडा हरण्या गेलं. हे तर या गाड्या आता बघूया कुठल्या कुठल्या कुठं पळा लागल्यात. आता तरी ह्यो गडबडीत क्रम सांगितलाय. आता माणसं आडवी तिडवी पळालतीत, त्यामुळे आम्हाला पण मोटरसायकल झटझट पुढे घ्यायला अवघड होत होतं. कशी पण आडवी तिडवी ह्या धुळ्यात काही दिसत पण नव्हतं, माणसं कोण आडवी आल्यात काय आल्यात. एक दोघांनी जरा धक्का लागला पण आमचा. हे आता काही आता अशी अचानक एकदमच येतात आडवी तिडवी, काय शेवटी नाईलाज होती. आमचा पण मोटरसायकल मागं राहत्या पुढे राहत्या गाया गाया असं. तर यांना खरंच विनंती आहे, आडवं तिडवं पळत जाऊ नका. असा मागणी एखादी चुकून शेवटला राहिलेली गाडी बिडी असते, ते आडवं आला असता तर घराकडे न्यायचं पण अवघड होईल तुम्हाला, डायरेक्ट दवाखान्यातनं लाकडावरच. तरी आता हरण्या आणि बाशिंगबोरा पाहिल्यात गाडी त्या शानरुबाया. त्या पुढं आता सागर लिंगनूर हाय हाना लागला ती गाडी रावण आणि तांबडा हरण्या. त्या पुढं आता सतीश आपण लागल्या ती गाडी डेंजर सुंदर्या कळंबा आणि बंडाभाऊ हसबे यांचं नाग्या बुजार नाग्या. त्याच्या पुढं आता सायलेंट वशा आणि बुलेट शेब्या पळायला लागल्यात. तर युवराज शिंदे यांचा सायलेंट वशा उजवीचा आणि डावीचा बुलेट शेब्या. गाडी त्यात बंडाभाऊ खेलारे. हे आता हरण्या आणि बाशिंगबोरा बघा. बुबनाळे बंधू यांचा डावीचा बाशिंगबोरा होता ते मागच्या गाडीत. हे आता रावण आणि हे आहे, हे संदीप दादांचा हरण्या आहे ह्यो. इथं आता मा- गाडीत शानरुबाई आहेत. तर ही जोडणा पण भरपूर दिवसांना पळायला आलती, पण सगळ्या ट्रॉलीमुळे जरा घोळ झाला. चार गाड्या पुढे गेल्या, चार गाड्या मागे राहिल्या. हे आता काटे मारला आले यासनी खरंच विनंती आहे मित्रांनो, काय तुम्ही बैलासनी भरडं आणून देत नाही सा काय नाही सा, काय उपकार नाहीत मालकांच्यावर तुमचं की तुम्ही कसं पण काठी मारावं आणि बैलाला, आणि इथं वळ उठत्यात काठीचं. ह्यानी इथं फुलासारखं बैलाला मालकांनी जपायचं आणि तुम्ही उगीच इथं बाहेर येऊन काट्या मारायच्या. काय तुम्हाला आमंत्रण नसते इथं या काट्या मारायला म्हणून बैलासनी. जनरलची वीस वीस तीस तीस लाखाची बैल आहेत. एक तुम्हाला काठी उठून वडली की वळ वळ जाणार नाही आठवडाभर, अशी काठी वडतील मग मालक, जर का गंभीर दुखापत डोळ्या बिळ्याला काठी लागली तर. हे आता हरण्या होता, त्याच्या पुढे आता हे रावण होता.
त्या पुढं आता ही बंडाभाऊ यांची गाडी पळालती. आता रावण आणि प्रकाश देवकाते तांबडा हरण्या पळालतं. ही आता हे दोन गाड्यात क्रॉस लागलाय बघा पुढे बंडाभाऊ आणि सतीश अप्पांच्यात. तर आता ही तांबडं फुक्की मारली. आता ब यांची बंडाभाऊ हसबे यांचा भुजार नागे आणि संतोष कळंबा यांचा डेंजर सुंदर्या. सतीश अप्पा लागल्यात प्रयत्न करला जास्तीत जास्त लवकर पुढे जाऊन गाडी कलरपर्यंत मिसळावी म्हणून, कारण ह्या चार गाड्याच मागं राहिलेल्या, ह्या आता मागं पळाल्यात. ह्या ह्यात बुलेट छब्याची गाडी पुढे आता डावीकडे पाहिल्या बघा. डावीचा महेश बोंद्रे सरकार यांचा बुलेट छब्या आणि उजवीचा युवराजा शिंदे यांचा सायलेंट वशा, कोल्हापूर सायलेंट वशा. बंडाभाऊ लागल्यात प्रयत्न करायला. दोन्ही गाड्यांचा कस चालू आहे कलरपर्यंत जायसाठी. आता पुढच्या गाड्या आता आपण कलर घेतल्यापासून आता पुढच्या गाड्यांच्यावर फोकस केला आणि आपली मोटरसायकल मागं ती मागं राहील धुरडी धुरळ्यात. आता बघूया कलर कोण घेतलाय तिथनं पुढे जरा. हे आता दोन गाड्यांचा क्रॉस चालूच आहे कलर पर्यंत. एकमेकाच्या बाजून बैल लागली की बैलांना पण ईर्ष्या असत्या जोरात पळायची. तरी आता पुढे कलर आलाय बघा. तर बघूया आता कलर पहिला कोण घेतलाय. तर कलर आता इथनं एकदम आता ही आता हरण्याची गाडी गेली बघा कलरला, हरण्या आणि तांबड्याची गाडी. अजिंक्य कोपटे लिंगनूर आहे तांबड्याच्या बाजूला उजवीला. हे आता बाळूदादा यांचा हेलिकॉप्टर पाहिजे आणि शिवाजी मेटकरी यांचा सांगोला राजा लागलाय. कलर घेऊन गाडी एकलाच लागल्या बघा. हे आता हेलिकॉप्टर आहे बघा डावीला आणि उजवीचा हे सांगोला राजा फिटिंग जोडणार गेली. आता चार पाच मैदान आता गाडी फिटमध्ये एकलाच पळाल्या. जसं चंद्रापोडीला गाडी जशी जोडणा झाल्या तशी गाडी चांगलीच पळाल्या. अपराजित जोडी आहे आतापर्यंत तर चंद्रापवाडीपासनं. हे आता हेलिकॉप्टर आणि सांगोला राजा गेली गाडी, त्यात रावदादा पांडेगाव. त्याच्या मागं आता ही गाडी लागल्या उजवीचा प्रमोदा थोरात यांचा बैजा मॅटर बैजा आणि डावीचा राजू पाटील पाटील डेरी यांचा ब्रेकफेल बैजा. परवाच या बै बैजाची मुलाखत झाली, त्यामध्ये गाडीवर गॅस्को दादा. आता दानवाड काळ गेलं, प्रकाश पाटील यांचा दानवाड काळ आणि उजवीचा विजय लेंडवे सराटी यांचा सराटी चिमण्या. त्यामध्ये गाडीवर आहेत अनिल दादा बंडगर. ह्या तीन गाड्या आता कलर घेऊन आल्यात. जशा गाड्या ह्याला गेलत्या होईल होईन गेलत्या तशाच गाड्या ह्या आता बिंड्यातच आहेत ह्या. आता बघूया चारची गाडी जवळपास कुठली येत्या. ह्या तीन तर गाड्या पुढे सुट्ट्या लागलेल्या. तर पुढं आता एकला लागलाय हाय असं डांबरीस नाद पडल्यावर तिथं टर्न आहे, तिथंपर्यंत एकला लागलाय बाळूदादा यांचा हेलिकॉप्टर पाहिजे आणि उजवीचा शिवाजी मेटकरी यांचा सांगोला राजा.
दोनला प्रमोदा थोरात यांचा मॅटर बैजा आणि डावीचा राजूदादा पाटील पाटील डेरी यांचा ब्रेकफेल बैजा. गाडीत आहेत गॅस्को दानोळे आणि गजू मामा. तीनला आता आहेत दानवाड काळा आहे, प्रकाशदादा पाटील दानवाड काळ. ही आता चारला आता गजाची गाडी गेली बघा ही बोंद्रे सरकार गजा आणि ही बेडग शंभू. पाचला बुलेट छबे आणि सायलेंट उशाची गाडी गेली. ही मागणं चांगली आली ती गाडी. सहाला आता इथं बंडा भाऊ हसबे यांचा भुजार नागे आणि संतोष कळंबा यांचा डेंजर सुंदर्या. परवा अर्जुनवाडला बैलाला मोठा अपघात झालता, त्यातनं सकट बैल लवकर कव्हर झाला आणि आज पळायला आला आणि चांगलीच गाडी पळाल्या. त्यामध्ये सतीश आप्पा आहेत. इथं अनिलला बंडकर लागल्यात प्रयत्न करला. एकची जरा गाडी अंतर टाकल्या हेलिकॉप्टरनं. दोनची गाडी आणि तीनच्या गाडीत आता फाईट लागल्या. तर गॅस्को दादा लागल्यात प्रयत्न करायला. पब्लिक का आडवं यायचं काय सोडत नव्हतं, आम्हाला पण वाट देत नव्हतं शूटिंगला आणि ह्याला पण वाट देत नव्हतं बैलासनी पळायला पण. आता चार मध्ये फाईट लागल्या बघा. बंडा मामा सिद्धेवाडी लागल्यात, बेडग शंभू आणि बोंद्रे सरकार यांचा गजा आणि बुलेट छबे आणि सायलेंट ओशामध्ये. इथं आता मागे आता केसरी पक्की पाहायला ही मगाशी सांगितलं बंडाभाऊ हसबे यांचा भुजार नाग्या. सतीश आप्पा लागल्यात त्यात प्रयत्न करायला गाडी पुढे काढायसाठी. तर एकची गाडी आता हळूहळू सुट्टी व्हायला आली हेलिकॉप्टरची. दोनच्या आणि तीनच्या गाड्या जरा चिटकून आहेत, चारची गाडी पण चिटकून आहे, त्यांच्यातच फाईट लागल्या. आता दोनची गाडी पण हळूहळू सुट्टी व्हायला आल्या. आता एकला हाय असं सांगतो क्रम. एकला आता बाळूदादा यांचा हेलिकॉप्टर पाहिजे डावीचा, उजवीचा शिवाजी मेटकीर साहेब यांचा सांगोला राजा, रावदादा गाडीत आहेत. दोनला आता दानवाड काळे गेले, अनिलला बंडकर आहेत. डावीच दानवाड काळे प्रकाशदा पाटील आणि उजवीचा विजू सराटी यांचा चिमण्या, विजय लेंडवे सराटी चिमण्या. तीनला आता मॅटर पाहिजे आहे प्रमोदा थोरात यांचा उजवीचा. ह्या गाडीत आता फाईट लागल्या बघा, बंडाभाऊ लागल्यात प्रयत्न करायला. ब्रेकपेलचे आणि मॅटर पाहिजे गाडी पळाल्या. हे आता फायनल पुढे स्टेज आले, बंडाभाऊ लागल्यात आणि भरपूर प्रयत्न करायला, पण पब्लिक तोंडावर यायलं. हे आडवी तिडवी माणसं पळाली, त्यामुळे बैलाला काय पळायला वाटच मिळत नव्हती व्यवस्थित. त्यामुळे आता तीनला झाली ही मॅटर पाहिजेची गाडी प्रथमदर्शी निकाल आणि चारला झाली बुलेट शेब्याची गाडी. अजून कमिटी निकाल राखून ठेवलाय आणि.